ऑपरेशन आहे, मोदीजींनी ज्या पद्धतीनं पाकिस्तानवरती ही एअर स्ट्राईक केलेली आहे, तर सिंदूरचं महत्त्व किती वाटतं तुम्हाला आणि हे मिशन किती महत्त्वाचं आहे, तुम्ही समाधानी आहात?
पहलगामला जेव्हा आम्ही गेलो तेव्हा मी सौ प्रगती संतोष जगदाळे होते. म्हणजे कुंकवाचं महत्त्व हे प्रत्येक सवाष्ण स्त्रीला किती असतं हे कोणी बाकी समजू नाही शकत, ते प्रत्येक स्त्रीला जाणवत असतं. तर त्या पहलगामच्या हल्ल्यानंतर माझं कुंकू पुसलं गेलं. त्या भ्याड दहशतवाद्यांनी माझं कुंकू पुसलं. तिथे रक्ताच्या थारोळ्यात माझे मिस्टर संतोष जगदाळे पडले, ते शहीद झाले तिथे. आणि त्यानंतर आज 15 दिवसानंतर मोदी सरांनी ऑपरेशन सिंदूर हे जेव्हा नाव दिलं तेव्हा त्यांना जाणीव झाली की आपल्या लेकींचं सिंदूर त्या भ्याड दहशतवाद्यांनी
मिटव.
मिटवलं. तर त्याला सिंदूर नाव दिल्यानंतर त्यांना ती जाणीव राहणार आहे की तुम्ही कोणाला मारले, माझ्या लेकीच्या नवऱ्यांना मारले. ही जाणीव प्रत्येक वेळेला त्या ऑपरेशन सिंदूरमधनं त्यांना जाणवत राहील. तर ते जे नाव दिलं आहे त्यांनी आणि आता जो हल्ला करतायत ते नऊ तळांवरती त्यांनी हल्ला केलेला आहे तो अतिशय योग्य आहे. आणि त्यांनी हा हल्ला आता थांबवू नये आणि दहशतवादाची पाळंमुळं त्यांनी खोदून एक एक दहशतवादी मारावा. जसं त्यांनी आमच्या लोकांना मारलं तसं एकेकाला तसंच बुलेट्सनी डोक्यात, छातीत, हातपाय तोडून त्यांना मारावं. हीच माझ्या मिस्टरांसाठी आणि जे कोणी 30 लोक गेलेले आहेत माझ्या मिस्टर संतोष जगदाळे यांच्याबरोबर अजून जे 30 लोक गेलेत त्यांच्यासाठी खऱ्या अर्थी श्रद्धांजली होईल.